हां, रितुल शाळा सुटते. तुम्हाला दाखवलं ना तुझी स्कूल मी. छोटीशी आहे, 3 क्लासची, पण छान आहे. टीचरही छान आहे, शिकवायला पण छान शिकला तो. आतापर्यंत 20पर्यंत बोलायला लागला, 1 to 20पर्यंत ABCD बोलायला लागला. रायटिंग करतो. करतो ना तू रायटिंग तू?
हा, अभ्यास
हां.
ड्रॉइंग केलं.
आज ड्रॉइंग केलं. क्राफ्ट पण शिकवतात, ड्रॉइंग शिकवतात.
आणि
ABCD A ते A to Zपर्यंत आहे. आता रितुल Wपर्यंत शिकलेला आहे. छान आहे शाळा पण. थांब, स्कूल कशी तुझी?
छान आहे.
हे बघा, तुला पण आवडते ते स्कूल. चला मग आता घरी जायचं ना घरी?
हा.
कशी नाचते परी, दाखवाय ना नाचून. हे बघा कशी परी नाचते, ही तुमची फ्रेंड. बोल, गाणं बोलून दाखव.
चोराया, चोराया, कृष्ण चोराया, कृष्ण चोराया.
चला चला आता, चला म्हणा घरी चला.
चला घरी चला.
आज काय बनवलं माहिती का तुला?
हा.
बनाना वडापाव बनवला रितुलसाठी. हो, चला मग आता घरी. रितुल कसा पळतोय, दिसलं तुम्हाला रितुल? आधी खूप घाबरायचा तो, कुठे जात नव्हता हात सोडून. आता स्कूलला जायला लागला तेव्हा शिकलाय जायला, कुठे चालायला एकदम कुठेच नाही जात होता. आमच्या इथं काम चालू आहे थोडं. चला मग आता आलो आम्ही आमच्या घराजवळ.
दादा हातलेला उद्या खाते तो कपडे हातलेला तिथे मारलं होते ह्याला. तिथे पाणी पित होतो. बघ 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 आता पाय वाजलं. दुकानवाला कोण जाते दुकान.
आमच्याकडे नवीन मेंबर येणार आहे, त्याची तयारी चालू आहे. रितुल करतो तयारी त्याची. बघा रितुल,
हा.
कोणती फिश घ्यायची आहे?
अच्छा, आणि तिकडे
आपल्याकडे कोणती फिश घ्यायची?
Blue, red, purple, green, orange.
अजून?
Blue, green, green, yellow, blue, green. नंतर ब्लू.
कोणती घ्यायची?
Blue, red, purple. कशी येते असं म्हणजे असतं तर उद्या आपण घेऊ.
बघा रे तुमचं काय चालू आहे.
आज इथलं सुट्टी होती ना शाळेला, शाळेमध्ये जरा मीटिंग होती LICबद्दल, त्यामुळे आज रितुल घरामध्येच होता आणि बाहेर कुठे गेलो पण नाही, म्हणून व्हिडिओ नाही काढली. कालची पण व्हिडिओ नाही टाकली, तशीच ठेवलेली ती.
म्हणून साडीची ना आपण म्हणून साडी दोन आले, म्हणून म्हणून साड फक्त म्हणून साड मम्मी मी दोन आणि पर्पल, ग्रीन, ऑरेंज.
सांग.
फिश टँक.
यांना सांग.
फिश टँक लावलो फक्त मच्छी टाकाय, फिश टँक मच्छी टाकायची आपल्याला फिश टँकला. ते काची ते फिश टँकचं फक्त आपण इकडे जाऊ. आवडलं का तुम्हाला?
आवडलं असेल तर
आवडलं असेल तर सबस्क्राईब करा.
Good boy.
Bye.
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 Bye कर सगळ्यांना.
बाय.
इकडे बघून बाय कर.
Bye bye.